सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि वर्तमानपत्रांचे प्रतिनिधी आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्रामुख्यानं आपल्याला काल आणि परवा या दोन दिवसामध्ये सर्व वर्तमानपत्रामध्ये आणि न्यूज चॅनलवर राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी एक भविष्यवाणी केली. तशी भविष्यवाणी आदरणीय पवारसाहेबांनी पण केली, रोहित पवारांनी पण केली की राज्यामध्ये महायुतीला पंधरा ते सोळा जागा मिळतील आणि महाविकास आघाडीला तीस जागा, पस्तीस जागा अशा जागा मिळतील, अशा पद्धतीची भविष्यवाणी केली. वास्तविक आता राज्यामध्ये निवडणुकीचे सगळे टप्पे अजून पूर्ण झालेले नाहीत आणि त्यामुळं तशा पातळीचा अंदाज व्यक्त करून पुढच्या मतदारांना प्रभावित करण्याच्या करता म्हणून अशा पद्धतीच्या ह्या भविष्यवाण्या केल्या जात आहेत. पवार साहेबांच्या संदर्भानं आपण भाष्य करू शकत नाही, कारण त्यांचा दीर्घ अनुभव आहे, त्यामुळं त्यांनी केलेल्या भाष्याच्या संदर्भानं त्याचं विश्लेषण हे पत्रकार आणि सगळेच लोक करत असतात, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही. परंतु जे पृथ्वीराज बाबा चव्हाण हे राज्याचे फक्त माजी मुख्यमंत्री आहेत म्हणून त्यांना काही प्रमाणामध्ये टी आर पी मिळतो किंवा त्याचं त्यांचं महत्त्व त्या ठिकाणी रेखाटलं जातं, नोंदलं जातं. पृथ्वीराज बाबा चव्हाण यांना राज्याच्या संदर्भामध्ये बोलण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. त्या बाबतीमध्ये ते राजकारणावर भाष्य करावं एवढी उंची अजिबात त्यांची नाही. माजी मुख्यमंत्री राहिलेले पृथ्वीराज बाबा चव्हाण ज्या मतदारसंघामध्ये आता विधानसभेमध्ये नेतृत्व करतात त्यांच्या स्वतःच्या गावची ग्रामपंचायत देखील त्यांची नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्या माझ्या मुख्यमंत्र्याला आणि एवढे मोठे नेते राहिलेला पन्नास वर्ष साठ वर्षापासूनची सातारा जिल्ह्यामधून सातत्यानं सत्तेत राहण्याची परंपरा असलेल्या कुटुंबाकडं त्यांच्या स्वतःच्या गावची ग्रामपंचायत नसावी हे किती दुर्दैवी आहे. त्यांना राज्याच्या राजकारणावर, देशाच्या राजकारणावर बोलण्याचा नैतिक अधिकार आहे का? त्यामुळे दिसायला साळसूद असले, बोलायला साळसूद असले आणि फार विद्वान असल्याचं जे काही आव आणतात त्यांनी या महाराष्ट्राची भविष्य कर भविष्यवाणी करण्याचं भाष्य करू नये. विशेष करून अजितदादांच्या पक्षाला एकही जागा मिळणार नाही, ते मतदार ठरवतील ना. जे काय व्हायचं ते उद्याच्याला चार जूनच्या मतमोजणीमध्ये त्या ठिकाणी निष्कर्ष येतील. अहो, अजितदादांच्या पाठीशी किमान चाळीस पन्नास आमदार आहेत. पृथ्वीराज बाबा चव्हाण आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलात, देशाच्या पंतप्रधान कार्यालयामध्ये मंत्री राहिलात, अनेक वर्षामध्ये अनेक वर्षापासून आपल्या कुटुंबाकडं त्या सातारा जिल्ह्यातली सत्ता राहिली. असं असताना आपल्याबरोबर किती आमदार आहेत? काँग्रेस पक्षातला एकही आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या पाठीशी नाही. अजितदादांच्या पाठीशी आमदार आहेत, महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता आहे, कार्यकर्ते आहेत, एवढा मोठा पक्ष त्यांच्यासोबत आलेला आहे. आपल्यासोबत ना आपला पक्ष आहे, ना आपल्या पक्षाचा आमदार आहे, ना आपल्या स्वतःच्या गावची ग्रामपंचायत आहे. त्यामुळं त्यांचं भाष्य माध्यमांनी देखील किती गांभीर्याने घ्यावं याचा देखील विचार करण्याची गरज आहे.